भंडारा गोंदिया जिल्ह्याचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्याकडून भंडारा नगर परिषद हद्दीत रखडलेल्या कामांची केली पाहणी. पाहणी दरम्यान भंडारा नगर परिषद मुख्य अधिकारी व नगर परिषदचे सर्व कर्मचारी होते उपस्थित. भंडारा गोंदिया जिल्ह्याचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्याकडून भंडारा शहरातील नगर परिषद हद्दीत रखडलेल्या कामांची पाहणी करण्यात आली. गेल्या अनेक महिन्यांपासून शहरातील कामे रखडलेली असून सामान्य जनतेकडून खासदार पडोळे यांना नागरिकांकडून तक्रारी मिळालेल्या होत्या, ज्यावर नगर परिषद भंडाराचे सर्व अधिकारी यांना वेळेवर बोलावून रखडलेल्या कामांना जलद गतीने पूर्ण करण्याचे आदेश खासदार पडोळे यांनी पाहणी दरम्यान नगर परिषद कर्मचाऱ्यांना दिले. बसस्टँड परिसर, बजाज शोरूम ते सामान्य रुग्णालय अतिमहत्वाच्या रस्त्याचे काम गेले 6 महिन्यांच्या वर सुरू आहे. काम अत्यंत कासव गतीने सुरू असल्यास सामान्य नागरिकांना होणारा नाहक त्रास सहन करावा लागतोय, ज्याची तक्रार नागरिकांनी खासदारांकडे केली होती. रस्त्याचे उर्वरित काम लवकर पूर्ण करा, अन्यथा कंत्राटदाराला कारवाईला समोर जावं लागेल, असं खासदार पडोळे यांनी नगर परिषद मुख्य अधिकारी यांना सांगितलंय.